अमरावती जिल्ह्यातील daryapur तालुक्यातील खल्लार पोलीस स्टेशन हद्दीतील नालवाडा गावात दोन शेजाऱ्यात सोमवार दिनांक बारा मे रोजी रात्री साडेदहा वाजताच्या सुमारास जुन्या जागेवरून वाद झाला. त्याच वादातून आरोपीने ऐंशी वर्षीय इस्माच्या डोक्यात वीट मारली. दरम्यान डोक्यातून रक्तस्राव झाल्यानं वृद्ध इस्माचा मृत्यू झाला. फिर्यादीच्या तक्रारीवरून खल्लार पोलिसात दहा जणांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले. विशेष म्हणजे गुन्हा दाखल झाल्यानंतर अवघ्या चार तासात खल्लार पोलिसांनी शिताफीनं सर्व दहाही आरोपींना अटक करण्यात यश आलं. नालवाडा येथील संजय झिपरकर व संतोष अप्पा बोडके यांच्या जागेवरून जुनाच वाद आहे. सोमवारी रात्री दहा ते साडेदहा वाजताच्या दरम्यान झिपरकर व बोडके यांच्यात जागेवरून पुन्हा वाद झाला. त्यावेळी वाद सोडवण्यासाठी रामभाऊ भगवान झिपरकर वय ऐंशी हे गेले असता त्यांच्या डोक्यावर वीट मारून जखमी केलं. मात्र डोक्यातून रक्तस्राव झाल्यानं उपचारादरम्यान त्यांचा रात्रीच मृत्यू झाला. सदर प्रकरणाची तक्रार फिर्यादी सारिका संजय झिपरकर यांनी खल्लार ठाण्यात दाखल केली. त्या तक्रारीवरून खल्लार पोलिसांनी आरोपी संतोष शिवशंकर आप्पा बोडके, शिवानंद नारायण आप्पा बोडके, महेश नारायण आप्पा बोडके, सुरेश आप्पा बोडके, मनोज शिवशंकर आप्पा बोडके, सदाशिव शिवशंकर आप्पा बोडके, आयुष शिवानंद आप्पा बोडके, ओम महेश आप्पा बोडके, दिलीप आप्पा बोडके, प्रथमेश शिवाप्पा बोडके सर्व राहणार नालवाडा यांच्या विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून मंगळवारी अटक केली. दरम्यान घटनास्थळी उपविभागीय अधिकारी राहुल गायकवाड यांच्यासह ठाणेदार रवींद्र बारड यांनी भेट देऊन घटनाक्रम जाणून घेतला. घटनेचा पुढील तपास ठाणेदार रवींद्र बारड करतायत.